नमस्कार मित्रांनो, पनवेल स्टेशनमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत पनवेल रेल्वे स्टेशन, शेती आणि विमानतळ विकास, प्रगतीचा नवा मार्ग. रायगड जिल्ह्यातील एक प्राचीन पण वेगाने विकसित होणारे शहर. मुंबईच्या शेजारी असल्यामुळे पनवेलला मुंबईचे प्रवेशद्वार असे म्हटले जाते. इतिहास, व्यापार, शेती आणि आता आधुनिक विमानतळ विकास या सगळ्यांनी पनवेलचं रूप पूर्णपणे बदलून टाकलं आहे. पण या बदलाच्या प्रक्रियेत शेतीचा प्रश्न, शेतकऱ्यांचे भविष्य, जमीन संपादन आणि पर्यावरणीय परिणाम याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. आता आपण आहोत पनवेल रेल्वे स्टेशनच्या इथे. आणखीन समोरची जी बिल्डिंग होती ती पूर्णपणे तुटलेली आहे आणि समोर तुम्ही तिथे पाहताय की वरतून असा ब्रिज सुरू होईल, फूट ब्रिज, तो असा पुढे तिकडे जोडणार तो. त्या ब्रिजचं काम चालू आहे आणि स्टेशनचे पिलर्स वगैरे इथे आणलेले आहेत बघा. इथे हे पिलर लावायला सुरुवात केलेली आहे इथे. ते क्रेननी हे पिलर बघा उभे करतायत, पिलर आणून ठेवलेले आहेत. पनवेलचा इतिहास हजारो वर्ष जुना आहे. व्यापारासाठी समुद्रमार्गे आणि जमीन मार्गे या दोघांचा वापर होत असल्याने हे ठिकाण नेहमीच महत्त्वाचं राहिलं आहे. पनवेल तालुक्यात डोंगर, नद्या, तलाव, शेतीयोग्य जमीन आणि ग्रामीण संस्कृतीचा सुंदर संगम आहे. पनवेलच्या आसपासची गावे जशी मोरबे, चिखलसर, मानगाव, दादलगे, चिपळूण ही मुख्यतः शेतीवर आधारित आहेत. धान, नाचणी, वरी, भाज्या, फळबागा आणि कडधान्ये ही येथे प्रमुख पिके आहेत. शेतीचा आधारस्तंभ, पनवेलची ग्रामीण ओळख. पनवेलला महानगरपालिका मिळाली असली तरी अजूनही जवळपास साठ टक्के लोकसंख्या थेट किंवा अप्रत्यक्षपणे शेतीवर अवलंबून आहे. पावसाळ्यातील शेती, मोजकी पिके आणि स्थानिक बाजारपेठ ही ग्रामीण अर्थव्यवस्थेची कणा आहेत. मोरबे धरणामुळे पाणी पुरवठा सुधारला, पण शेतकऱ्यांना सिंचनाच्या बाबतीत अजूनही अडचणी आहेत. बरेच शेतकरी पाण्यावर अवलंबून असलेली शेती करतात, त्यामुळे दरवर्षी नफा असं काही खात्रीचं राहत नाही. पनवेलचा बदलता चेहरा. गेल्या दोन दशकात पनवेलमध्ये शहराकडे वेगाने स्थलांतर वाढलं आहे. नवी मुंबईचा विस्तार, रेल्वे, महामार्ग आणि औद्योगिक क्षेत्रामुळे पनवेल हा शहरी विकासाचा नवा केंद्रबिंदू ठरला आहे. सिडको आणि Navi Mumbai airport influence notified area यांच्या प्रकल्पामुळे हजारो एकर शेती जमीन संपादित करण्यात आली आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना भरपाई मिळाली, पण शेती व्यवसाय संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे. हे समोर पिलर आता लावत आहेत बघा, एक गाडीमधून अनलोड करून त्याला असे इकडे ह्या साईडला हे लावणार आता. शेतीपासून विमानतळाचा प्रवास. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हा भारतातील सर्वात मोठा इन्फ्रास्ट्रक्चर प्रकल्पापैकी एक आहे. हा विमानतळ पनवेल आणि उरण तालुक्याच्या सीमेवर बांधला जात आहे. या प्रकल्पासाठी अंदाजे अकराशे साठ हेक्टर जमीन वापरली गेली आहे, ज्यात बहुतेक जमीन पनवेल परिसरातील गावातून संपादित झाली आहे. उदाहरणार्थ ओवळे, पांधर, चिरणे, कोपरा आणि तारघर.
आज ह्या काय दोन एक्सिलेटर चालू नाहीत वरती जायच्या, हे खालती याची एक्सिलेटर चालू आहे. तर आता आपण वरती जाऊया. हा तुम्हाला मी परिसर दाखवला असेलच. हा बघा, हा रेल्वे स्टेशनच्या बाहेरचा परिसर आहे, तिकीट काउंटरचा परिसर आहे हा. हे सेकंड फ्लोअरवरचं तिकीट काउंटर आहे आणि इथून असं हे रेल्वे स्टेशन दिसतं आपल्याला. तर तो ब्रिज हा इथून बांधणार आहे, इथून असं पुढे जाऊन त्या साईडला तो ब्रिज दिसतो तुम्हाला पुढे, तो तो असा इकडे पुढे जॉईंट होणार आहे. विमानतळ विकासाचे फायदे. पनवेलच्या विकासात हा एअरपोर्ट गेम चेंजर ठरणार आहे. रोजगार निर्मिती, विमानतळ, लॉजिस्टिक हब, हॉटेल्स, ट्रान्सपोर्ट कंपन्या यामुळे हजारो नवे रोजगार उपलब्ध होणार आहेत. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये रस्ते, मेट्रो, रेल्वे, पाणीपुरवठा आणि गृहप्रकल्प वाढणार आहेत. नवीन अर्थव्यवस्था यामधून शेतीवरून उद्योग, सेवा आणि पर्यटन याकडे झुकणं सुरू झालं आहे. ग्लोबल कनेक्टिव्हिटी यामध्ये पनवेल आता थेट आंतरराष्ट्रीय व्यापार आणि पर्यटन नकाशावर येणार आहे. पण दुसरीकडे शेतीवर होणारे परिणाम. पनवेलमधील शेतकरी हा विकासाच्या केंद्रस्थानी असूनही अनेक समस्या भोगत आहे. शेती जमीन कमी होत आहे, सिंचन आणि पाणी स्रोतावर परिणाम होत आहे, जमिनीच्या भरपाईबद्दल असंतोष आहे, नवीन पिढी शेतीकडे वळत नाही आहे, पर्यावरणीय असंतुलन वाढत आहे, झाडे, ओढे, नद्या नष्ट होत आहेत. शेतकऱ्यांचा आवाज, आमची जमीन गेली पण आम्हाला काम नाही असं अनेक शेतकरी सांगतात. काहींना भरपाई मिळाली पण शेतीच्या माध्यमातून मिळणारा आत्मसन्मान, आपुलकी आणि निसर्गाशी जोडलेलं जीवन हरवून जाणार आहे. काही शेतकऱ्यांनी मिळालेल्या पैशातून व्यवसाय सुरू केले, दुग्ध व्यवसाय, भाजी विक्री किंवा बांधकाम क्षेत्रात गुंतवणूक. पण बरेच शेतकरी गोंधळात पडले आहे की आता पुढे काय होणार. पर्यावरणीय चिंता. पनवेल परिसरात विमानतळामुळे मोठ्या प्रमाणात भूभाग बदलला आहे, नदीचे मार्ग बदलले आहेत, झाडांची तोड झालेली आहे आणि ओल्या जमिनीचे क्षेत्र कमी झाले आहे. पाणथळ जागा कमी झाल्याने जैवविविधतेला धोका निर्माण झाला आहे. नैसर्गिक जलनिसारण रोखल्याने पावसाळ्यात पाणी साचतं. पर्यावरणप्रेमींनी यावर अनेक वेळा आवाज उठवला आहे. सिडको आणि पर्यावरण मंत्रालयाने काही सुधारणा आणि पुनर्रोपण कार्यक्रम हाती घेतले आहेत, पण तो परिणाम अजूनही दिसत नाही आहे. हा असा संपूर्ण परिसर आहे पनवेल स्टेशनच्या बाहेरचा. तर आता आपण आतमध्ये प्लॅटफॉर्ममध्ये जाऊ. हे बघा, ह्या साईडला हे वरतून ब्रिजवरून असा तो ब्रिज चालू होईल, तिथून हा असा तो त्या ब्रिजला जोडणार. तर प्लॅटफॉर्म नंबर सहा सात त्या साईडला आहेत. तर त्या जसं काम देखील खूप जोरामध्ये चालू चाललं आहे, त्या साईडला देखील काम चालू आहे. बघा, तुम्हाला मी पुढे जाऊन दाखवतो. हे बघा, त्या साईडला देखील काम चालू आहे खूप. तर व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.